इकडे आला, याचं मुंडकं अटकलं पाहा ना. हे बाय, काय माहिती बा.
थांबा, या दोघायलाच काढ.
ए यार, कस काढायचं याला? धरून ठेव रे.
लय वड आधी शिंग कर अशी व्हायची उंचून.
अगं, शिंग वर करायला लागले त्याच्या इकडे फास लागत. थांब.
मग रे आता.
थांब एक मिनिट, थांब रे, थांब. तसं नको दाबू नको खालून.
आयडिया आयडिया काढ बरं का. मागव कसं करू हे करू.
थांब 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 थांब. ए, त्याला धरायला लाव याला.
मी धरू का?
हा, दाव चाल वर कर.
अरे तूच नका रे, तुम्ही नका रे.
थांब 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 थांब, सोड सोड सोड, ओढू नको, ओढू नको, ओढू नको, मध्ये काढ.
कोण ठेवला मध्ये?
हांडा कोण ठेवला होता बरं मध्ये?
तुम्ही जा मध्ये. काढा हल्ला हा वैचून
थांब, निघाला निघाला निघाला.
निघा.
ए थांबा रे, थांबा, ओढू नका कोणी.
हा, असं थोडा एक एक शिंग काढ.
थांबा, निघाला. ते शिंगामुळं आलं होतं त्याचं.
ते वैद्यानं पाणी पाजलं मग आणि ठेवलं धर रे, असं असं कर.
अंड्या बिंड्यामध्ये ठेवू नको बरं.
वैद्यानं ठेवलं आम्ही गेलो.
हा मग धर, टाक बांधून त्याला. बरं तरी ते पाहिलं, रातचं नव्हतं, रातभर त्याच्याला ते हे झालं असतं.
मेला असतं ते.
मग मरून गेला असतं. चल रे, ए चल आता, चल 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 चल. टाक.
थोड्या हवा ठेव त्याला.
नाही, काय नाही आता त्याला, काय काय नाही, काय नाही, मोकळं झालं त्याला, काय नाही होत, चल.
नाही बांधेल दोन मिनिटं.
त्याला काय नाही. या हांड्या बिंड्या नका ठेवू मधी. त्याला वाटलं पाणी काय, त्याच्या तोंड घातलं असेल त्याने. कुठं बांधू काय याला?
पळाला त्या.
चल इकडं.